अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजची या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महालक्ष्मी व्रताचे नियम काय आहेत. तर बघा, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण होत असतात. आर्थिक समस्या दूर होत असतात. मनोभावे केलेले महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, संकट दूर करत असतात. म्हणूनच प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत हे आवर्जून केलेच पाहिजे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे व्रत आणि वैकल्याला फार असे महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यांसाठी खास करून मानला जातो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख आणि समृद्धीकारक ठरत असतात. बघा, त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर या व्रताचा संकल्प करावा. अंगणामध्ये व पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. त्यानंतर माता लक्ष्मीची पावलं देखील तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं आसन सजवायचं आहे. माता लक्ष्मीचं आसन किंवा सिंहासन. त्यानंतर बघा, सजवण्यासाठी तुम्हाला आंब्याची पाने, करवंदाची पाने आणि भाताच्या पारंब्या देखील तुम्ही वापरू शकता. त्यानंतर कलश स्थापित करायचे. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची तुम्हाला स्थापना करून घ्यायची आहे, त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर महालक्ष्मीची पूजा करायची आहे. कलशाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर कळशामध्ये जेव्हा तुम्ही कलश स्थापन कराल त्याच्यामध्ये तुम्हाला एक दुर्वा, नाणं, सुपारी, विड्याची पानं किंवा आंब्याची डहाळी देखील तुम्ही किंवा मग कुठल्याही 5 झाडांचे ज्या पत्री असतात त्या पत्री तुम्ही कलशावरती ठेवू शकता. त्यानंतर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि चौरंगावरती श्री महालक्ष्मीचा फोटो किंवा लक्ष्मी श्री यंत्र ठेवायचं आहे. त्यानंतर कलशापुढे तुम्हाला विडा, खोबरे, खारीक, बदाम, खडीसाखर, गूळ ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करायचे आहेत. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि दिवा बघा तुम्हाला लावायचा आहे. घराबाहेर अंगणातही दिवा लावू शकता, तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर पूजेनंतर प्रसाद तुम्हाला द्यायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी असे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. व्रत करणाऱ्यांनी ही एक काळजी घ्यायची आहे की व्रत करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार वर्ज्य करावे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्नाचं व फळाहाराचं भोजन करावं. पूजा करत असताना आणि कहाणी वाचत असताना शांत आणि आनंदी वातावरण घरामध्ये राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
व्रताच्या दिवशी घरातील वातावरण अगदी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडून सुद्धा तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता, परंतु उपवास जो आहे तो मात्र तुम्हाला आपल्यालाच करायचा आहे. कारण वाद भांडण वगैरे करू नये, बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. बाकी कोणतेही सोंग घेता येतं बघा, परंतु पैशाचे सोंग जे आहे तर ते घेता येत नाही. आणि जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत, आपल्याला वेगवेगळ्या मार्गातून आपल्याकडे माता लक्ष्मी यावी, पैसा यावा, आपल्या घरात भरभराट व्हावी, लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी, यासाठी सोपे सोपे उपायसुद्धा तुम्ही करून पाहू शकता. त्यासाठी बघा, रोजच्या देवपूजेमध्ये शंखाला तुम्ही स्नान घालून त्याची नियमित पूजा करू शकता, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते आहे. कारण माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये बघा कवड्याची देखील माळ असते, त्यामुळे आपण माता लक्ष्मीला कवड्याची सुद्धा माळ अर्पण करू शकता. देवपूजेमध्ये तुम्ही कवड्याची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा, लक्ष्मी स्वरूप म्हणून त्याची पूजा करू शकता. त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळामध्ये बघा विराजमान असते, त्यामुळे ते तिचे आवडतं फूल आहे. दर शुक्रवारी जर तुम्हाला शक्य असेल तर पांढरं, गुलाबी, लाल रंगाचे कमळाचे फूल जे आहे तर ते माता लक्ष्मीला अर्पण करावे, किंवा किमान महिन्यातून एकदा तरी कोणत्याही असं शुभ तिथीच्या निमित्ताने तुम्ही देवीला केसरी रंगाचा साखरी भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यामध्ये तुम्ही खोबरे, साखर, दही किंवा खडी साखर देखील दाखवू शकता. बघा, तुमच्या आसपास कुठे जर प्राजक्ताचे झाड असेल तर ठीक आहे ना, कारण बघा प्राजक्ताची फुलेसुद्धा देवीला आवडत असतात. त्यामुळे तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्राजक्ताचे एखादे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले तुम्ही वेचून देवीला फुलांनी सुशोभित असं सजवू शकता. वैजंतीचं फूल देखील लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असते. भक्तिभावाने हे फूलसुद्धा तुम्ही जर त्या माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केलं असता तुमच्यावर देवीची आणि भगवान श्री हरी विष्णूंची कृपादृष्टी लाभते. त्यानंतर केळी, बघा केळींची ज्या बाग जिथे असते ना तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्याच नशिबामध्ये हे सुख नसतं. अशा वेळेस बघा, ज्या ठिकाणी केळीचे झाड असते त्या ठिकाणी तिथे सेवा म्हणून तुम्ही तांब्या भरून जल अर्पण करू शकता. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर मग तुम्ही केळीचा नैवेद्य देखील तो दाखवू शकता देवीला आणि प्रसाद म्हणून तो सर्वांना वाटून तुम्ही सुद्धा तो ग्रहण करू शकता. ज्या घरामध्ये तुळशी वृंदावन किंवा तुळशीचं रोप असतं त्या ठिकाणी बघा रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा हा लावला जातो आणि त्या घरावरती माता लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागणी झाल्यानंतर घरामध्ये बघा दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेस बघा आज आपण भावनाच बनून गेलेली आहे की तिन्ही सांजेची वेळ म्हटलं की लक्ष्मी येण्याची वेळ असते. म्हणून लक्ष्मीच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा जो उंबरठा आहे तो तुम्ही स्वच्छ करून रांगोळी काढून सुशोभित करू शकता. ते सर्व केलेलं पाहून देवी लक्ष्मी प्रसन्न होते.
त्याचबरोबर अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही, तर देवीला तरी ते कसे आवडणार? म्हणूनच आपले घर जे आहे तर ते नेहमी स्वच्छ आणि आवरलेले नीटनेटके ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अशा घरामध्ये ना देवी मुक्त हसत खेळत राहते आणि आपल्याला आशीर्वाद देत असते. जी व्यक्ती बघा आपल्या घरातील, कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तींवरती सुद्धा देवीचा विशेष असा वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती आणि पत्नीने आपापसामध्ये भांडणे करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होत असते. गुरुवारी चुकून सुद्धा तुम्ही नखं जी आहेत तर ती कापायची नाहीत, त्यानंतर केससुद्धा तुम्हाला कापायचे नाहीत. या सर्व कामांमुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये बघा मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त तुम्ही धरू शकता. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तो गुरुवारी तुम्ही फक्त उपवास करावा, परंतु उपवास जो आहे ना तर तो तुमच्या मार्गशीर्षच्या उपवासामध्ये धरायचा नाही आहे. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना जर तुम्ही मदत केली तर माता लक्ष्मी आपल्यावरती कृपा करत असते. जे तुम्हाला शक्य होईल यथाशक्ती तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, पाण्याची बॉटल तुम्ही एखाद्याला गरज असेल त्याला तुम्ही पाणी देऊ शकता. किंवा बघा आता सध्या हे थंडीचे हिवाळ्याचे दिवस आहेत, याच्यामध्ये जर तुम्ही हिवाळ्यामध्ये उपयोगाला येतील असे कपडे तुम्ही ब्लँकेट वगैरे हे असे जर तुम्ही एखाद्याला दान केलं तर त्याचं पुण्य जे आहे ना तर ते आपल्या पदरी पडतं आणि माता लक्ष्मीची विशेष करून आपल्यावरती कृपा राहते. आपल्याला बघा अन्नदानाचे पुण्य हे सर्वात अन्न श्रेष्ठ मानले जाते. दिवसभरामध्ये बघा केवळ फळे खाऊनच हा गुरुवारचा जो उपवास आहे ना तर तो धरावा आणि संध्याकाळी उपवास सोडण्या अगोदर गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा आणि आपण देखील बघा गोड पदार्थ खाऊन उपवास सोडावा. त्यानंतर आपण काही खाऊ शकतो. बघा उपवास सोडून झाल्यानंतर एकदा हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा तुम्हाला काहीच खायचं नाही. फळं वगैरे जे आहेत ना तर ते तुम्ही खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी बघा सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या घरामध्ये राहतो, आपल्या वरती सदैव कृपादृष्टी राहते. त्याचबरोबर उपवासाच्या दिवशी बघा कोणाला तुम्ही अपशब्दसुद्धा बोलू नयेत आणि दिवसभरामध्ये तुम्हाला जितके शक्य होईल तितके तुम्ही माता लक्ष्मीचं नामस्मरण करावं. ओम महालक्ष्मी देवे, ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर उपवास सोडण्या अगोदर तुम्ही पोथी वाचून तसेच महालक्ष्मीची आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याच्या बघा शेवटच्या गुरुवारी 5 सुवासिनी किंवा 5 कुमारिकांना बोलावून आपल्या इच्छेने त्यांना जे महालक्ष्मी व्रताची पुस्तिका आहे ती पुस्तिका तुम्ही एक भेट म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर एक केळी देऊ शकता, 1 रुपयाचं नाणं देऊ शकता, हळदी कुंकू हे सर्व देऊन तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यामुळे सुद्धा आपलं जे व्रत आहे ना ते व्रत पूर्ण होतं. आणि हे व्रत करत असताना पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने बघा हे व्रत करावं. बघा महालक्ष्मीचे व्रत मनपूर्वक आणि विश्वासाने ठेवून करावे, देवीवरती विश्वास ठेवून करावा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.